नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत आपल्या घरामध्ये एक उंबराचे फळ या ठिकाणी ठेवल्यामुळे आपलं भाग्यच बदलून जातं. तर हा साधा सोपा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. सनातन धर्मामध्ये वृक्षाचे महत्त्व सविस्तरपणे सांगितले आहे. हिंदू धर्मात पिंपळ, तुळशी, वड, शमी यासारखे अनेक झाडांना आणि वनस्पतींना अतिशय आदराचे स्थान आहे. असे मानले जाते की वनस्पतीमध्ये औषधी तसेच दैवी गुण असतात. या झाडापैकी एक झाड म्हणजे उंबराचे झाड, त्यालाच आपण औदुंबर असे सुद्धा म्हणतो. हिंदू धर्मामध्ये धातू व रत्नाप्रमाणेच झाडे व वनस्पती यांनाही चमत्कारिक मानले गेले आहे. ज्याप्रमाणे ग्रहांना प्रसन्न करण्यासाठी किंवा शुभफळ मिळवण्यासाठी रत्न किंवा धातू आपण धारण करतो, त्याचप्रमाणे घरामध्ये काही झाडे लावूनही आपण शुभ परिणाम मिळवू शकतो. ज्योतिषशास्त्रात ग्रहांचा संबंध झाडे आणि वनस्पतीशी जोडला जातो. ज्याप्रमाणे शनीचा संबंध शमीशी जोडला जातो, गुरुचा संबंध केळीच्या झाडाशी जोडला जातो, त्याप्रमाणे शुक्राचा संबंध उंबराच्या झाडाशी जोडला जातो. कुंडलीमध्ये शुक्र ग्रह बलवान करण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. तर मंडळी, नित्य नियमाने उंबराच्या झाडाला पाणी अर्पण केल्यामुळे किंवा त्याखाली दिवा लावल्यामुळे कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होतो, कारण शुक्र हा धनसंपत्ती, सुखसंपदा याचा कारक आहे. त्यामुळे उंबराच्या झाडाशी संबंधित उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कधीच कमी पडत नाही. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार उंबराच्या झाडाला नियमित पाणी अर्पण केल्यामुळे आणि उंबराच्या झाडाखाली दिवा लावल्यामुळे आपणास शुक्र ग्रहाचा आशीर्वाद मिळतो. शुक्र ग्रह बलवान झाल्यास घरामध्ये पैशासंबंधीच्या कुठल्याही अडचणी राहत नाहीत. वास्तविक शुक्र हा संपत्ती, ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. ज्यांच्या कुंडलीत शुक्र ग्रह मजबूत आहे त्यांना धनासंबंधीच्या कुठल्याही अडचणी येत नाहीत. पण ज्यांच्या कुंडलीत शुक्र कमकुवत आहे अशा लोकांना आर्थिक समस्या व तंगी कायम राहू लागते. अशा लोकांना आर्थिक समस्या जाणवू लागतात, कायम तंगी जाणवू लागते. चला तर मग जाणून घेऊयात उंबराच्या झाडाशी संबंधित काही फायदेशीर उपाय, जे आपल्याला श्रीमंत बनवण्यासोबतच आपल्या सर्व समस्या दूर होतील. तर मंडळी, भगवान विष्णूने नरसिंह अवतार धारण केला आपला भक्त प्रल्हाद यांच्या रक्षणासाठी. भगवान विष्णूने नरसिंह अवतार घेतला व हिरण्यकशिपू याचा आपल्या नखाने वध केला. त्यानंतर पौराणिक कथेनुसार भगवान नरसिंह यांच्या नखाला जखमा झाल्या.
व बोटं खाजू लागली. या त्रासातून मुक्त होण्यासाठी भगवान नरसिंह उपचार शोधू लागले. मग मध्येच नरसिंह भगवान यांना वाटेत उंबराचे झाड दिसले. त्यानंतर नरसिंहाने उंबराच्या फळाला आपल्या नखामध्ये औषध म्हणून लावू लागले. पण त्यामुळे त्यांचा त्रास तर कमी झाला, पण उंबराच्या झाडाला त्रास होऊ लागला. तेव्हा ते झाड भगवान नरसिंहाला म्हणाले, हे देवा, तुम्ही आत्ताच एका असुराचा वध करून आला आहात. आपल्या नखाला लागलेलं रक्त मला लावून तुम्ही अपवित्र करीत आहात व मला याचा त्रास सहन होत नाही. या त्रासातून कृपया मला मुक्त करा. भगवान नरसिंहाने उंबराच्या झाडावर प्रसन्न होऊन म्हणाले, असेच सर्व लोकांचे दुःख तू दूर करणारा होशील व मी स्वतः लक्ष्मीसहित तुझ्या झाडामध्ये निवास करू. तर आपण भगवान नरसिंहाने वरदान दिलेल्या उंबराच्या फळाचा उपयोग करणार आहोत. तर मंडळी, अमावस्ये दिवशी उंबराचे एक फळ सूर्यास्ताच्या आधी घरी घेऊन यावे व ते फळ देवासमोर ठेवून पूजा करावी. आपल्या देवाऱ्यात किंवा आपण ज्या जागी पैसे ठेवतो त्या जागी हे फळ ठेवायचं आहे. यामुळे घरामध्ये कधीही लक्ष्मीची कमतरता भासत नाही. घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढत असते. घरातील अनेक अडचणी दूर होतात. याची प्रचिती तुम्हाला हा उपाय केल्यानंतर लगेच दिसून येईल. तर मंडळी, धनवान बनण्यासाठी हा उपाय आपणास शुक्रवारी करायचा आहे. शुक्रवारीच का करायचा आहे? शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. यामुळे आपण धनाची देवी लक्ष्मी यांना समर्पित असणाऱ्या शुक्रवारी हा उपाय करणार आहोत. शुक्रवारी उंबराचे काही फळं तोडून आपणास घरी आणायचे आहेत. त्याची पूजा करून एक फळ देवाऱ्यात ठेवायचं आहे. यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. दुसरं फळ आपणास अन्नधान्यामध्ये ठेवायचं आहे. अन्नधान्यात ठेवल्यामुळे घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. आणि तिसरं फळ ठेवायचं आहे आपणास जिथे आपण पैसा ठेवतो या जागी. तर यामुळे धनाची देवी लक्ष्मी ह्या आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. आपण अमावस्या दिवशी किंवा शुक्रवारी हा उपाय करणार आहोत. अमावस्ये दिवशी उंबराच्या झाडामधून व फळामधून एक अलौकिक शक्ती बाहेर पडते. ही आपल्यासाठी व आपल्या घरातील लोकांसाठी खूपच शुभ मानली जाते. यासाठी आपण अमावस्या दिवशी हा उपाय करत असाल तर उत्तम मानलं जातं. तर मंडळी, आपण दुसरा उपाय पाहूयात. शुक्रवारच्या दिवशी आपण उंबराचे एक पान घरी घेऊन यायचं आहे. एका लाल पेपरवर उंबरातील फळाच्या रसाने आपणास आपली इच्छा लिहायची आहे. जर आपल्याकडे लाल पेपर उपलब्ध नसेल तर आपण पांढऱ्या पेपरला कुंकाने लाल करू शकता आणि आपली इच्छा लिहू शकता.
तर सर्वप्रथम आपणास लाल पेपरवर स्वस्तिक बनवायचं आहे आणि स्वस्तिकच्या खाली आपली इच्छा लिहायची आहे. हे स्वस्तिक आपण देवाऱ्यात किंवा पैसा ठेवतो या ठिकाणी ठेवू शकता. थोड्याच दिवसात आपणास जाणीव होईल की घरामध्ये पैशाची आवक वाढलेली आहे, घरातील अडचणी दूर झाल्या आहेत. हे आपण हा प्रयोग केल्यानंतर समजू शकता. तर मंडळी, आपल्या मनात कसली इच्छा आहे ती खूप दिवसापासून पूर्णच होत नाही, तर आपण हा प्रभावी उपाय करू शकता. आपणास गुरुवारी उंबराचं एक पान घरी घेऊन यायचं आहे. त्यावर उंबरामधील फळाच्या रसाने आपणास इच्छा लिहायची आहे व वाहत्या पाण्यात सोडायची आहे. त्या पानावर थोडीशी साखर सुद्धा ठेवा. यामुळे नोकरीची इच्छा असेल किंवा विवाह जुळत नसेल, शिक्षणात अडचणी येत असतील, वैवाहिक जीवनात अडचणी येत आहेत, पैशाच्या अडचणी आहेत, अशा अनेक समस्यावर हा रामबाण उपाय ठरू शकतो. या झाडामध्ये सद्गुरू दत्तात्रेय यांचे निवास आहे, म्हणूनच या झाडाला औदुंबर असे म्हटले जाते. तर मंडळी, विष्णू भगवान यांनी वरदान दिलेल्या उंबराच्या फळाचा आपण अशा प्रकारे उपयोग करून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकवून राहण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. तुम्ही नक्की करून बघा. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.